गोष्टीचे नाव आहे सर्वात शक्तिमान. एका गावात एक मजूर राहत होता. दगड फोडून तो त्याची खडी करत असे. तो खूपच प्रामाणिक आणि कष्टाळू होता. सारा दिवसभर खडी फोडून जी काही मजुरी मिळत होती त्याची मीठभाकर खाऊन तो आपल्या झोपडीत जाऊन झोपत असे. तो खूपच समाधानी होता. त्याचा मालकही त्याच्यावर खुश होता, कारण तो कधी कामचुकारपणा करीत नसे आणि तो प्रामाणिकही होता. तो मजूर महाकालीचा भक्त होता. कष्ट केल्यावर जो मोकळा वेळ मिळत असे त्या काळात तो काली मातेची भक्ती करी. अशा प्रकारे तो सुखाने जगत होता. एक दिवस संध्याकाळी कामावरून आल्यावर जेवण करून देवीचे स्मरण करता करता तो झोपी गेला. त्याच्या स्वप्नात काली माता आली आणि म्हणाली, भक्ता, मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. तू जे मागशील ते मी तुला देईन. तू सांग, तुला काय हवं आहे? तो मजूर अत्यंत चांगल्या मनाचा होता. तो म्हणाला, देवी, मला घनदाट सावली देणारा वृक्ष बनव. देवीने त्याला फळाफुलांनी बहरलेला एक वृक्ष बनवले. थोड्या वेळाने सूर्याच्या कडक उन्हाने त्या वृक्षाची पाने सुकली आणि फळे, फुले, पाने झडून गेल्याने तो वृक्ष पर्णहीन बनला. मग त्याला वाटले सूर्य अधिक शक्तिमान आहे. त्याने देवीची पुन्हा प्रार्थना केली आणि तिला विनवले, आई, मला सूर्य बनव. देवीने त्याची विनंती मान्य केली. दुसऱ्याच क्षणी तो सूर्य बनला. सूर्य बनून तो तेजाने चमकू लागला. लोकांना त्याच्या उन्हाचा त्रास होऊ लागला. एवढ्यात एका ढगाने सूर्याला झाकून टाकले. सूर्याला वाटले ढग त्याच्याहून जास्त शक्तिमान आहे. आता तो परत देवीची प्रार्थना करू लागला, आई, मला ढग बनव. देवीच्या कृपेने तो ढग बनला. पण वाऱ्याचा एक झोत आला आणि त्या झोताने हा ढग चेंडूप्रमाणे इकडून तिकडे उडू लागला. ढगाला वाटलं वाऱ्यासमोर तो अगदीच अशक्त आहे. यामुळे चिडून त्याने परत देवीची प्रार्थना केली. त्याने देवीला स्वतःला वारा बनविण्याची विनंती केली. देवीने त्याला वारा बनवले. वारा बनल्यानंतर तो मोकळेपणाने इकडे तिकडे फिरत होता. त्याने विचार केला, आपल्या देशाच्या जुलमी राजाची बाग आपण नष्ट करू. तो वेगाने उडत राजाच्या बागेकडे जाऊ लागला. पण वाटेत एक मोठा पर्वत आला, ज्यामुळे त्याचा वेग मंदावला. त्याला फारच राग आला. त्याला वाटले पर्वत वाऱ्याहून अधिक शक्तिमान आहे, म्हणून त्याने पुन्हा देवीची प्रार्थना केली. त्याची प्रार्थना ऐकून देवीने त्याला पर्वत बनविले.
पर्वत झाल्यावर तो गर्वाने उभा राहिला. तेव्हा त्याला आपल्या पायापाशी काही हालचाल जाणवली. वाकून त्याने पाहिले तर एक मजूर त्याला छन्नी हातोडा घेऊन तोडत होता. त्यामुळे त्याचा भ्रम नष्ट झाला आणि त्याने देवीला पुन्हा आपल्याला पहिल्याप्रमाणे मजूर बनविण्याची विनंती केली. इतक्यात जाग आल्याने त्याचे डोळे उघडले. आपण मजूरच आहोत हे पाहून त्याला अत्यानंद झाला.